रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Vita शहरातील सभासदांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. विश्वास, सुविधा आणि नाविन्य यांचा संगम असलेली श्रेयस नागरी सहकारी पतसंस्था आता शहराच्या मध्यवर्ती गांधी चौकात आपल्या नव्या ठिकाणी सभासदांच्या सेवेत रुजू होणार आहे. संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी सांगितले. VITA शहरातील श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेची शाखा आता नगर वाचनालयाच्या इमारतीत स्थलांतरित होत असून या नव्या शाखेच्या उद्घाटनाचा सोहळा लवकरच पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर झालेल्या पत्रकार परिषदेत संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी माहिती दिली की संस्था ठेवीदार आणि सभासदांच्या विश्वासाच्या जोरावर गेल्या काही वर्षात उल्लेखनीय प्रगती साधत आहे. आधुनिक काळाच्या गरजा ओळखून संस्था कोर बँकिंग आणि मोबाईल बँकिंग सुविधा देत असून सभासदांच्या लॉकर सुविधा तसेच छोट्या मोठ्या व्यावसायिकांसाठी QR code payment सुविधा सुरू केली आहे. संस्था गेली सलग 12 वर्षे सभासदांना 12% प्रमाणे लाभांश वितरित करीत आहे. चालू वर्षीही या परंपरा कायम ठेवत 12% लाभांश जाहीर करण्यात आलाय. याशिवाय बचत गटासाठी मायक्रो फायनान्स योजना सुरू करून ग्रामीण व नागरी भागातील महिलांना आर्थिक सबलीकरणाची संधी उपलब्ध करून दिली आहे. ॲडव्होकेट मुळीक यांनी सर्व सभासदांना नव्या शाखेच्या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. श्रेयस पतसंस्थेच्या VITA शाखेचं स्थलांतर विट्याच्या मध्यवर्ती ठिकाणी विटानगर वाचनालयाची जी इमारत आहे गांधी चौकात, तिथं 22 तारखेला कार्यक्रम आहे आणि तिथं संस्था स्थलांतरित, VITA शाखा स्थलांतरित करत आहोत. विट्या त्या शाखेत आपल्याला येणाऱ्या काळात QR code ची सुविधा, मोबाईल बँकिंगची सुविधा, तसेच गोल्ड लोन आणि मायक्रो फायनान्स ह्या सुविधा स्पर्धात्मक दृष्टीनं देण्याच्या दृष्टीनं पतसंस्थेनं जे VITA शाखा खानापूर रोड मार्केट यार्ड इथं आहे ती आम्ही शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थलांतरित करीत आहोत. पतसंस्थेनं गेली 12 वर्ष 12% डिव्हिडंड सर्व सभासदांना दिलेला आहे. यावर्षीसुद्धा डिव्हिडंड 12% दिलेला आहे. तर डिव्हिडंड वाटप सुरू आहे, तरी सर्व सभासदांनी संस्थेतून आपापला डिव्हिडंड घेऊन जावा. तसेच 22 तारखेला संस्थेच्या स्थलांतराचा जो कार्यक्रम आहे VITA नगर वाचनालयाच्या इमारतीत, तिथं आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि संस्थेच्या वाटचालीत सहभाग दर्शवावा. धन्यवाद.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.